नाही पण तर त्याच्यापासून आयुर्वेदिक औषध तयार होतील औषध होतील हे तयार होईल ते तयार होईल जाऊ द्या औषध तयार झाले तेव्हा होईल त्यापासून साबण तयार होते मग सर म्हणले एवढं होऊ दे की ते म्हणलं नाही साबण तयार होऊ द्या पुरुषांना काय नसतं बायका नाही साबणाला नाव ठेवतात म्हणजे

आधी तो उपोषणाला सुरुवात झाली पण हा जर आला आणि रस्ते बंद केले तर मग नाही मराठेत तुम्ही आमचा माणूस मुख्यमंत्री केला पण त्यांनाही तुम्ही गुलामत केलं कायम मराठ्यांना का हे तुमचे म्हणजे आम्ही म्हणायचं ते आमचे

आणि परत काय म्हणायचं मराठे आरक्षणाची भीक मागतात अहो भीक मागून खाणं मराठ्यांच्या लागतात नाही तुकाराम महाराज म्हणतात भले झाले देवा कुंभे गेले आणि हे कुंभ्याचे तुकाराम महाराज म्हणजे मराठ्यांचे तुकाराम महाराज म्हणतात भिक्षा पात्र अवलंबने जळोजीचे दिले लाजीरवाने म्हणजे भीक मागणं आणि मराठ्यांचा कुठच संबंध नाही आहोतच्या टोकावर भाकरी भाजून खाणारे मराठीत मेहनत आणि कष्ट करून आम्ही सगळे संविधान मानतो आणि सगळे संविधानाची नियम मानतो आणि त्याच संविधानामध्ये सांगितलंय दर्जाची आणि संधीची समानता पण इथं प्रत्यक्ष समानता आहे का

त्यांच्या माय बापूस तोडायला जातात इकडं माग मला एकदाशी चर्चा करायला बोलवलं मराठा आरक्षणाच्या संदर्भात ते म्हणले की तुमचे कारखानदार तुमचे सगळे तुमचे संस्था चालक तुमचे आणि मग तुम्ही मागता कोणाला म्हणलं आम्ही त्या कारखानदारांना मागत नाही आम्ही त्या संस्था चालकांना मागत नाही कारण जो मराठ्याचा संस्था चालक आहे तो नोकरीला कुणाला घेतो शाळा कशी असते त्याची अनुदान तू नोकरीला कोणाला घेतो ना त्याच्या नातेवाईकाला घेईल फार फार तर जावयाला घेईल हिवायाला घेईन आम्हाला कशाला फोन घेईन गरीबातील बरोबर आहे का नाही आम्हाला कशाला घेईन दोन हाच प्रश्न मी त्या तिनं म्हणलं तर त्या म्हणल्या आमचे नेते आरक्षणाला विरोध करत नाही आमचे नेते आरक्षणाला विरोध करत नाहीत माझं त्यांना उत्तर होत की कोणताही गोर गरीब घनगर महार मान अजून कोणी असेल तो गरीब मराठा आरक्षणाला कधीच कर विरोध करत नाही तो आमच्या सोबत येतोय पण भाई भाई अहो मग आम्ही तर आहोत ना आमच्या हक्कात आहे ना कुणती मराठा मराठा कुणती हे हो। एकत्र ना कुणती आमची जात आहे आम्ही सगळे शेतकरी माणसं आहोत आणि मागतोय का आम्ही कोणाच्या ताटातलं मागतोय का नाही ना आम्ही ना, आमच्याच ताटातलं मागतोय आणि जर समजा मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाला तर एक उदाहरण देते तुम्हाला एक ताट जेवायला मांडले आणि त्या ताटात भात मग पुढचा तो खूप यंदा कोणालाही काही जरी झालं तरी हा मराठा समाज आज काळामधून पेटलाय हा मराठा समाज संपूर्ण मराठवाड्यात पेटल्याशिवाय लेख म्हणून देते आता शिवजयंती सुरू होणार आहे आता या शिवजयंती निमित्त मी माझ्या समाजासाठी एकच विडा उचल जिथं जाईल व्याख्यानासाठी तिथं मराठा समाजाची जागृती केल्याशिवाय राहणार नाही उद्या संसदेत सुद्धा उद्या संसदेत सुद्धा मनोहर जाधवचा त्यांच्या आज्ञेनुसार ने त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व माझे जे मराठा बांधव आहेत तुम्ही महिला सुद्धा त्या माझ्या एका भावाच्या शब्दा खातर इथं आलात ते एका भावाच्या शब्दा खातर हा महाराष्ट्र का भेटू नाही आणि मला इथून सांगायचंय माझ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि विदर्भातल्या माझ्या सर्व मराठा कुणबी आणि कुणबी मराठ्यांना माझी विनंती की आपला नोटी बेटी व्यवहार आहे तुम्ही मराठा आहात आम्ही मराठा आहोत आपल्या रोटी बेटी व्यवहार आहे तुम्हीही मराठा आरक्षणाला सपोर्ट म्हणून जातीचे प्रतिमोर्चे काढा आणि माझ्या या मराठा बांधवांना या मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून तुम्ही सुद्धा मागणी करा नाते गोते असतील कशा ही लढाई आपली आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून लढायची जर आपल्याला आपल्या मुलीचं लग्न ठरवायचं असेल तर, तर आपण सगळ्यांना

माय बहिणी म्हणून दादांच्या पाठीमागं राहाल हीच अपेक्षा आहे बांधायचं तर विचारूच नका दादांच्या एका शब्दावरती कुठेही पाहायला तयार आहे मागं मी करंजाला पण आले होते तिथं मी सर्व पाहितलं दादांनी मला इथं बोलवलं खरं तर जेव्हा मराठा आरक्षणाची आज थंड झालेली असते जेव्हा सरकारला दिसत पडतो की मराठा आरक्षण मराठा समाज हा मरा तेव्हा ते एक पट्ट्या उभा राहतो आणि म्हणतो की माझा समाज अजून आहे त्याला आरक्षणाची गरज आहे आणि तिकड घरादारावर तुळशी पात्र ठेवून उपोषणाला बसतो तो मनोज दादा दरांगे मला अभिमान पाठीशी कायम राहील आणि कायम असेल या आश्वासना आश्वासना देऊन आपल्याशी रजा घेते जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा धन्यवाद ताई ताईंनी अत्यंत चांगल्या अशा शब्दामधून आमच्या एक्या शब्दा खातर ताई आज तुम्ही आमच्या वडीकाया नगरीमध्ये पदार्पण केलेय आमच्या संपूर्ण गावकऱ्यांना श्रोतेगऱ्यांना तुम्ही तुमच्या अमूल्य अशा वाण्यातून व्याख्यान दिले त्याबद्दल ताईंचं मनपूर्वक अभिमान अभिनंदन करतो यानंतर ताई तुम्ही म्हटल्या हो होता की आपलेच लोक आपलेच गद्दार निघतात त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज्य करत होते त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी बंदोबस्त करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज म्हटले होते जर अपलेश, अपलेश अपलेश जर आपलेच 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 लोक कदर करत, करत तर आपलेच हे आपल्या गद्दार निघणाऱ्यांचे यांचे पदर आपण असलेच तलवारीना कापले पाहिजे हे आमचा इतिहास आहे कारण जो गद्दार जो घरचा असो किंवा दारचा असो गद्दाराला शिक्षा ही भेटलीच पाहिजे त्यामुळे ताईंच पुन्हा एकदा शब्दसुमनाने आभार व्यक्त करतो यानंतर मी या ठिकाणी या मंचावर तुम्हा आम्हाला प्रबोधित करण्यासाठी तुम्हाला व्याख्यान करण्यास सांगण्यासाठी मी माननीय श्री रईजीबाई भागवान सुखापुरी यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या अशा वाणीतून आम्हा सर्व गावकऱ्यांना उपोषणकर्त्यांना स्वयंसेवकांना प्रबोधित करावं श्री रईजी भागवान छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यामध्ये या सर्व जिजाऊंना माझा नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो हा लढा मराठा समाजाने एक चांगल्या प्रकारे अठ्ठावीस मोर्चे काढून या महाराष्ट्राला नव्हे पुऱ्या देशाला मराठा समाज काय असतो